प्रार्थना केली श्री अनंता मधुसूदना. आणि प्रार्थना झाल्यानंतर प्रागट्य झालं. त्या पर्वतातून एक चतुर्भुज नारायण प्रगट झाले आणि त्यांनी यांनी आणलेला हवीर्भाग सगळा उपचार त्याचा स्वीकार केला. गोवर्धन भगवान की जय. परमात्म्याने स्वीकार केला, सगळ्यांना आनंद झाला. आणि मग इंद्राला कळलं की अरे आज आपली तारीख होती कीर्तनाची, त्यांनी अजून कळवलं नाही आपल्याला, काय झालं, चला यांचं जरी स्मरण झालं असेल तर त्यांना स्मरण करून दिलं पाहिजे. म्हणून सेवकांकडून निरोप पाठवला, गोकुळातील लोकांना स्मरण करून द्या. कशाचं? आज आपला इंद्र याग करण्याचा दिवस आहे, अजूनपर्यंत काही आपल्याला हवीर्भाग भक्ती मुक्ती हवन अग्नीच्या माध्यमातून काही मिळालेलं नाही. आणि म्हणून सेवक आले, गोपाळ सगळा आनंद व्यक्त करत होते गोपाळामध्ये, जय हरी जय हरी. कुठून आला? याने सांगितलं इंद्राकडून आलं. इंद्राकडून आल्या म्हटलं बरोबर सगळे गोपाळ सावले, कारण इंद्राबद्दल कृष्ण आणि यांना सगळं माहिती दिली होती. आणि मग ते म्हटले कोण इंद्र, कोण इंद्र? इंद्राला ओळखत नाही. अरे तो इंद्राचा कोण आहे इंद्र? सगळ्या देवाचा देव आहे. गोपाळ म्हटले आम्ही देवाला ओळखत नाही, देवाचा देव आमचा एकच आहे, तो हा देवाचा देव पर्या माझा पंढरीराव. अरे ज्या इंद्राला सुद्धा तुझ्या देवाला सुद्धा तिथं वसवण्याची किमया ज्याची आहे, तेची स्वरपती स्वर्गी बैसविला हो, त्याला सुद्धा त्या पदावर बसवण्याचा तो आहे, त्याला आम्ही देव मानतो. शेवटी या गोपाळांच्या प्रश्नांच्या भडीमारासमोर त्यांचा नाईलाज झाला, ते इंद्राकडे निघून गेले. त्यांनी सांगितलं इंद्रा आपला व्यवसाय बदलला पाहिजे, लोक आपल्याला देवच तुला मानत नाही तर पुढचा विषयच नाही. आणि मग इंद्राला कोप आला, जर ते आपल्याला देव मानत नाही, त्या गवळ्याच्या बरोबर देव मानतात, तर यांना आता आपला हिस्सा दाखवला पाहिजे. म्हणून इंद्राने सावर्तक नावाच्या मेघाला पाचारण केलं आणि सांगितलं, गोकुळीचा ठाव उरो नेवी, गोकुळीचा ठाव उरो नेवी, गोकुळीचा ठाव उरो नेवी. गोकुळ शिल्लक राहिला नाही पाहिजे असा वर्षाव करा, अशी भक्ती करावी. सांगितले काम. सावर्तक नावाच्या मेघाने प्रचंड असा सगळा समुदाय गोळा झाला. आकाशमध्ये अंतरिक्षामध्ये ते फिरत होते, एकमेकाला घासल्यामुळे कडाड असा आवाज होत होता. दिवसा अंधार पडला, सगळे घाबरून गेले आणि घाबरून सगळे कृष्णाजवळ आले. कृष्णा, अरे तू सांगितलं आपल्या इंद्राची पूजा करायची नाही, तुझ्या म्हटल्याप्रमाणे गोवर्धनाची पूजा केली. कृष्ण म्हणतो अरे पूजा केली ना आपण, कोणाची केली ना? इंद्राची नाही केली, मग कोणाची तरी केली ना? कोणाची केली? गोवर्धनाची केली. अरे ज्याची पूजा केली तो आपलं रक्षण करेल, घाबरू नका. सगळ्यांना आवाहन केलं आणि पाऊस सुरू झाला. इंद्र आला, कोप आला आणि इंद्राने धो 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 दगडाचा पाऊस पाडायला सुरुवात केली. मग कृष्ण सगळ्या गोपाळांना आवाहन केलं. तो पर्वत उचलला आणि सगळ्यांना आवाहन केलं, या पर्वताच्या खाली या. सगळ्यांनी तो पर्वत उचलल्यानंतर परमात्माने त्याला काय लावली? करंगळी लावली. सगळे त्या पर्वतामध्ये आले आणि आल्यानंतर जवळजवळ एक नाही, दोन नाही, अनेक दिवस पाऊस पडत राहिला, पडत राहिला. आणि मग त्या गोवर्धन पर्वताच्या खाली हे सगळे गोपाळ, गाई आणि सवंगडे सगळे त्या पर्वताच्या खाली असताना किती दिवस झाले? अनेक दिवस झाले. एक दिवस डबा आला, दोन दिवस संपवलेला. मग तिथं काय व्यवस्था होती? तिथं काय होतं? तिथं काहीच नसताना इतके दिवस पाऊस पडत होता. पाऊस पडत असताना त्या पर्वताखाली